नमस्कार, स्वप्ना किचनमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवारीच्या शेंगाची भाजी. गवारीच्या शेंगा अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण धुवून घेऊया. छानपैकी तेल तापलेलं आहे, मोहरी घालूयात. त्यानंतर जिरे, त्यानंतर लसूण अद्रक पेस्ट घालून घेऊया. त्यानंतर टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर थोडीशी हळद, काळं तिखट, लाल तिखट, शेंगदाणे भाजलेलं कूट घालूयात. त्यानंतर शेंगा घालूयात कट केलेल्या. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. त्यानंतर थोडंसं पाणी घालून घेऊयात. छानपैकी गवारीच्या शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आवडली असेल तर नक्की लाईक करा.